जिममध्ये व्यायाम करताना मृत्यू झाल्याची नाशिकमधली घटना ताजी असतानाच आता वसईत देखील पुन्हा एकदा अशीच एक घटना समोर येते. वसईतल्या एव्हरशाईन जिममध्ये व्यायाम करताना एका 30 वर्षांच्या तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेचं CCTV footage आता हाती लागलंय.
आम्हाला काहीच माहित नाही. ती काल पहिल्यांदाच पहिल्यांदाच ती आमच्या जिमची मेंबर पण फक्त क्रॉसफिटसाठी तिने काल
काल सकाळी 11:30च्या सुमारासची ही घटना आहे. जेनिडा कार्व्हालो असं मृत तरुणीचं नाव आहे. जिममध्ये व्यायाम करत असताना जेनिडाला भोवळ आली आणि ती खाली कोसळली. त्यानंतर जिममधल्या लोकांनी तिला आयसिस रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलंय. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आणि पोलीस पुढचा तपास करतायत.
आम्हाला काहीच माहित नाही. ती काल पहिल्यांदाच आली.
आणि हेच ते CCTV footage आहे ज्यावेळी ही तरुणी व्यायाम करत असताना अचानक ती कोसळली आणि जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं तेव्हा तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं.
पहिल्यांदाच आली ती आमच्या जिमची मेंबर पण नाही. फक्त क्रॉसफिटसाठी तिने काल ॲडमिशन घेतलं. ती आमच्या जिमची मेंबर पण नाही. फक्त क्रॉसफिटसाठी तिने काल ॲडमिशन.
दरम्यान जिममध्ये व्यायाम करताना याआधी देखील नाशिकमध्ये एकाचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे अतिव्यायाम हा जीवावर उठतोय का असा सवाल निर्माण होतोय. फिटनेस एक्सपर्टकडनं आम्ही या संदर्भातली मतं जाणून घेतली आहेत, बघूया.
बेसिकली आपण जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी कसं होतं की एक चार मित्र असतात, त्यातले दोन रेग्युलर असतात फिटनेससाठी, कोणीतरी नवीन दोन तयार होतात आणि ते त्यांना फोर्स करून जिममध्ये घेऊन जातात. सुरुवातीला जर आपण बघितलं तर फिटनेस करताना तुम्ही फिजिकली प्रिपेअर आहेत का हे सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. आपण फिजिकली प्रिपेअर नसतो, कधी कुठला तरी आजारातनं आपण उठलेलो असतो, ते पण एक कारण होऊ शकतं, किंवा कोणीतरी सांगतोय म्हणून मला फिटनेस करायचं आहे, किंवा कॉम्पिटिशन असते, मी आज 10 पुशअप्स मारलेत, मी एक 2 किलोमीटर जॉगिंग केली, तू पण कर. फोर्स, जेव्हा फोर्स फिटनेसमध्ये फोर्स येतो तर अशा घटना घडण्याचे चान्सेस जास्त असतात. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही फिटनेस करणार असाल तर सगळ्यात पहिले एक शेड्यूल बनवा. मिनिमम 3 to 4 मंथचं तुमच्याकडे शेड्यूल हवंय आणि स्टार्ट विथ वॉकिंग. पहिले वॉकिंग पासून सुरुवात करा, ग्रॅज्युअली तुम्ही ते वाढवत जा. म्हणजे आज मी समजा एक 2 किलोमीटर किंवा 1 किलोमीटर वॉक करतोय किंवा 500 मीटर वॉक करतोय, तर मी लगेच दुसऱ्या दिवशी वेट ट्रेनिंग सुरुवात करायला नको आहे. वय वर्ष असतं मुलाचं 5-6, त्या मुलांना हार्डकोर एक्सरसाइजेस दिल्या जातात, तर त्याने त्यांच्या ग्रोथवर नक्कीच परिणाम होतो. तर मला असं वाटतं की एक 12 ते 13 वर्षापर्यंत मुलांना एक स्पीड, थोडं एन्ड्युरन्स, थोडे ॲजिलिटी, थोडे फ्लेक्झिबिलिटी ह्या टाईपचे एक्सरसाइजेस दिले पाहिजेत की जेणेकरून त्यांची पूर्ण ग्रोथ होईल. एकदा त्यांची ग्रोथ झाल्यानंतर मसल टोन, मसल स्ट्रेंथ ह्या गोष्टी येतात. तर एक 12-14 वर्षाच्या नंतर याच्यामध्ये आपण यायला पाहिजे असं मला वाटतं. फिटनेसचे 3 पिलर आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तुमचं प्रॉपर डायट, तुमचं रेस्टिंग, तुमच्या बॉडीला मिळालेली रेस्ट आणि ट्रेनिंग, याचं तिन्हींचं कॉम्बिनेशन असेल तर या गोष्टी इझिली वर्कआउट होतात. तर त्या गोष्टींकडे आपण पहिले लक्ष द्यायला पाहिजेत की ज्याचा आपण फिटनेस घेतोय त्याचं सगळं तुम्हाला एक तर त्याची हिस्ट्री माहीत पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे कोणी त्याचं ट्रेनिंग करून घेणार आहेत तर त्यांना सुद्धा त्याची एक त्याच्यात काही नॉर्मल काही टेस्ट घ्यायला पाहिजेत की ज्या टेस्टमधनं तुम्हाला त्याच्या बॉडीची आयडिया येते आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याचं शेड्यूल बनवू शकतात.
एक आणि सगळ्यात महत्वाचं, ट्रेनिंग झाल्यानंतर आपल्याकडे तो पार्ट नाहीच आहेत. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो, लोक येता एक्सरसाइज करता, लोक येता वॉकिंग करता, एक एक तास वॉक करता आणि निघून जाता. एक्सरसाइज करताना जे तुमचे मसल यूज होतात तर ते कंटिन्युअस मुवमेंटमध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये स्टिफनेस येतो, ते मसल कॉन्ट्रॅक्ट होता. जर आपण त्याला प्रॉपर रिलॅक्स केलं नाही, त्याला पूर्ण स्ट्रेचिंग दिलं नाही, तर ते मसल तसेच कॉन्ट्रॅक्ट राहतात आणि त्याच्यानंतर तो मसल रिजिड होत जातात आणि त्याच्यातनं तुम्हाला इंजुरीचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे वॉर्मिंग अप पहिले व्हायलाच पाहिजे, प्रॉपर शेड्यूल व्हायला पाहिजे. त्याच्यात कुठलाही फोर्स नको आहे. प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा आहे, प्रत्येकाची स्ट्रेंथ वेगळी, प्रत्येकाचा आपली एक लेवल असते फिटनेसची, त्याच्यानुसारच त्याला फिटनेस देऊन नंतर त्याचं स्ट्रेचिंग करून तो त्या पर्टिक्युलर जागेपासून बाजूला जायला पाहिजे. की बऱ्याच वेळा लोक जिममध्ये जातात, जिममध्ये गेल्यानंतर त्यांना तिसऱ्या चौथ्या दिवशी सप्लिमेंट्सच्या बद्दल विचारलं जातं आणि मला असं वाटतं की सप्लिमेंटेशन किंवा लोड ॲडॉप्टेशन किंवा त्या मुलाला लागणाऱ्या म्हणजे डाएटच्या थ्रू त्याच्या फुलफिल होणाऱ्या गरजा, या सगळ्या गोष्टी एक तो त्याचा पर्टिक्युलर एक स्टडी, ते आपण थ्रू डायटिशियनच जायला पाहिजे. तिथं कोणी इन्स्ट्रक्टरनी त्याला म्हणजे गायडन्स करायची मला वाटतं गरज नाहीये.